पुणे शहराच्या सत्ता परिवर्तनाची सुरुवात झाली आहे असे विधान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Vasant More यांनी केले. पाहूयात ते नेमके काय म्हणतात.
पुण्या पुणे लोकसभेच्या निवडणुकीसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा नदीपात्रामध्ये होती आहे आणि या जाहीर सभेच्या तयारीसाठी आज आमचे वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. बरेच दिवसानंतर ही सभा पुण्यामध्ये पार पडतीये. मला वाटतं जानेवारीमध्ये झाली नाही, फेब्रुवारी
फेब्रुवारी सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारी
दोन हजार चोवीस सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला साहेबांची एक सभा S S P M S ग्राउंडवरती झाली होती. ती न भूतो न भविष्यात अशी अभूतपूर्व सभा झाली आणि त्याच्यानंतर आज या पुणे लोकसभेच्या निवडणुकीसाठी सभा होती आहे. या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आम्ही सर्व कार्यकर्ते इकडे जमलो. उद्याची तयारी चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याच्यामध्ये शहराचे सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष पण मुनव्वरभाई कुरेशी या ठिकाणी आहेत, बाकीचे सर्व पदाधिकारी शहरामधले आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की उद्या संध्याकाळी पाचच्या नंतरनं ही सभा चालू होती आहे. जास्तीत जास्त सर्व पुणेकरांना विनंती आहे की आज सगळ्यांना सभा तुम्ही पाहिल्यात, पण आज एक व्यक्ती जो या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये उभा राहिला आहे.